नमस्कार. सायलीला खूप राग आलेला असतो, कारण तन्वीचं वागणं खूपच विचित्र झालेलं असतं. सायली तन्वीला म्हणते, प्रिया बस कर, अगं जे काही झालं त्याच्याबद्दल मी सॉरी म्हणते, पण आता हा आगाऊपणा बंद कर, कारण तुझ्या या अशा वागण्यामुळे काय होतंय माहिती आहे का? अगं सगळ्या गोष्टी हातातून निघून चालल्यात आणि मला तर काही केल्या कळतच नाही आहे की तुझ्याशी कसं वागायचं ते. कधीतरी सुधार, कधीतरी. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मीच सुधारायचं? सायली अगं तू मुद्दामून करतेस हे सर्व. आज वाढदिवसाच्या दिवशी माझ्या वडिलांनी मला काय गिफ्ट दिलं तर माझ्या सणसणीत थोबाडीत. हे सर्व कोणामुळे झालं तर तुझ्यामुळे. आणि या सर्व गोष्टींना जर का कोणी जबाबदार असेल ना तर ती फक्त आणि फक्त तूच. तेव्हा मात्र सायलीला खूप राग आलेला असतो. सायली मोठ्याने बोलते, पुरे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, सायली कशाला तिच्यावरती ओरडतेस? अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चूक करतेस ती. खरं तर तूच चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? सायली आज तिचा वाढदिवस, पण तो सुद्धा हक्क तू हिरावून घेतलास. मुद्दामून करतेस ना हे सर्व तिला त्रास देण्यासाठी? तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी असं काही माझ्या मनात नाही. अश्विन भाऊजी तुम्ही जर का असा विचार करत असाल तर खरंच सांगते, प्लीज अश्विन भाऊजी असा विचारसुद्धा करू नका, कारण असं जर का काही माझ्या मनात असतं तर मी स्वतः तुम्हाला सांगितलं असतं. मी एवढा खोटारडेपणा नाही करणार. पण अश्विन मात्र सायलीवरती हवे तेवढे आरोप करत असतो. त्यावेळेला अश्विनला खूपच राग आलेला असतो. अर्जुन मोठ्याने ओरडतो, अश्विन बस. तेवढ्यात मात्र पूर्णाजी बोलते, बस झालं, काय चाललंय माझ्या घरात? येता जाता नुसती भांडणं. या भांडणांचा तर मला कंटाळा आलाय, कंटाळा, वैताग आलाय. लवकरात लवकर ही भांडणं थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच रविराज बोलतात, पूर्णा आई खरं तर आम्हालाच माफ करा, आम्ही उगाचच आलो इथे, जर का आलोच नसतो तर हे सर्व घडलंच नसतं. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज अहो तुम्ही काय बोलताय? रविराज तुमच्या येण्याच्यामुळे जे काही झालं असं मी म्हणत नाही आहे. खरं तर तन्वीला ना कोणत्या नाही कोणत्या तरी गोष्टीवरून भांडायचंच असतं. प्रत्येक वेळेला ती येता जाता काही ना काहीतरी बोलतच असते आणि मला याच गोष्टीचा खरं तर त्रास होतोय. किती वेळा सांगू तिला, मला तर कळतच नाही. पण तन्वी मात्र कधीच सुधारणार नाही. तन्वीची जी लायकी आहे ना ती सगळ्यांना दिसून येते. आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा खूप राग आलाय. आता तर मला एवढा राग आलाय की मी सांगतच नाहीये तुम्हाला. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच प्रिया बोलते, वा पूर्णाजी वा, पूर्णाजी, खरं तर मला तुझा राग आलाय. येता जाता नाही नाही ते बोलत असतेस. तेव्हा मात्र प्रतिमा मोठ्याने बोलते, तन्वी स्वतःच्या तोंडाला लगाम दे तन्वी. तन्वी, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस आणि या गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी, मी आधीच सांगते, तू नीट वाग. तेव्हा मात्र प्रिया बोलते, तू मला उगाच काही बाई शिकवायचं नाही हा, आधीच सांगते माझ्यापासून लांब राहायचं. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, प्रतिमा तू शांत हो बघू. प्रतिमा, उगाचच कशाला नको त्या गोष्टींमध्ये तू पडतेस, तू जरा शांतच राहा. आणि तसंही प्रतिमा, या मुलीच्या तोंडाशी लागण्यात काहीही अर्थ नाही, कारण या मुलीने ठरवलेलंच आहे कसं वागायचं ते, आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच प्रतिमा मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे, हा विषय इथल्या इथे थांबला तर पुरे होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अश्विन बोलतो, पूर्णाजी अगं तू तिची बाजू घ्यायची टाकून तू प्रत्येक वेळेला सायलीची बाजू का घेतेस? पूर्णाजी, असं वागून तुला काय मिळतं? अगं तूच जरा विचार कर ना. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद वाढवायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील आणि मला या नको त्या गोष्टींचा त्रास करून घ्यायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, थांबवा हे सर्व. अश्विन भाऊजी, तुम्ही तुमच्या बायकोला घ्या आणि तिचा वाढदिवस सेलिब्रेट करा. प्लीज अश्विन भाऊजी, घेऊन जा तिला. त्यावेळेला अश्विन सायलीच्या अंगावर धावत जावत बोलतो, ए सायली गप्प बस, एक नंबरची खोटारडी आहेस तू, मुद्दामून माझ्या तन्वीचे सगळी आनंद हिरावून घेतेस. मला काही कळत नाही का? मला सगळं समजतं, मुद्दामून करतेस तू हे सर्व, आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आणि याची तुला लायकी दाखवेनच. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, अश्विन तू कोणाशी बोलतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला पूर्णाजी अश्विनच्या सटासट कानाखाली मारत बोलते, अश्विन तोंडाला लगाम घाल, मगाशी सुद्धा तेच सांगते आणि आता सुद्धा तेच सांगतेय. अश्विन, जर का तुझं वागणं असंच राहिलं तर मला तुझ्याशी नीट वागावं लागेल आणि तेही तोडून.
तेव्हा लगेच अश्विन बोलतो, ठीक आहे पूर्णाजी, तुला जसं वागायचं आहे ना माझ्याशी तसं वाग, माझी काहीच हरकत नाही. पण पूर्णाजी एक गोष्ट लक्षात ठेव, आता मात्र सगळ्या गोष्टी माझ्या मनातून उतरत चालल्यात आणि त्याही कायमच्या, तशा सर्व गोष्टी मी कायमच्या उतरत जाईन. परत मी या गोष्टी कधीच तुमच्यासमोर बोलणार सुद्धा नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, अश्विन जा माझ्या समोरून. अश्विन तुझ्यावरती आम्ही जे संस्कार केलेत ना ते हे संस्कार नाही आहेत. तू जे काही वागतोयस ना अश्विन ते चुकीचं वागतोयस आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. अश्विन जरा तरी सुधार, तुझं वागणं सुधार, नाहीतर एक दिवस तोंडावर आपडशील आणि तेव्हा मात्र तुला कोणीही वाचवू शकणार नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विनला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला पूर्णाजी मोठ्याने बोलते, अश्विन आता सगळं संपल्यातच जमा आहे आणि मला आता या गोष्टीचा राग यायला लागलाय. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पूर्णाजी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय ना, मग निघ इथून. अश्विन मला तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही. आणि ती अश्विनला जोरात ढकलून देते. त्यावेळेला कल्पना बोलते, बघितलंस अश्विन, आजपर्यंत तुम्ही पूर्णाजींवरती पूर्ण विश्वास ठेवून होता, त्या खूप लाड करायच्या तुमच्या, पण आज त्याच पूर्णाजीच्या मनातून तुम्ही उतरलात. अश्विन या प्रियाने सुद्धा पूर्णाईंचा विश्वासघात केला आणि तू सुद्धा त्यांचा विश्वासघातच केलास. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मम्मा मी विश्वासघात केला, मी असं काय केलंय? तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन तोंड उघडायला लावू नकोस, नको त्या मुलीची साथ देतोय, स्वतःच्या कुटुंबावरती विश्वास ठेवत नाहीयेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विन आणि प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.